नमस्कार, मी Sneha Jadhav. A B nine T V Marathi न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. वळूयात आजच्या ठळक बातम्यांकडे. नकली shiv sena, नकली राष्ट्रवादी आणि अर्धवट Congress मध्ये विकासाची ताकद नाही, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची टीका. महायुतीतून कोणी बाहेर पडणार नाही याची दक्षता घेऊ, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे वक्तव्य. ramdas tadas यांच्या सुनेकडून त्यांच्यावर घरातून बाहेर काढल्याचा गंभीर आरोप. आचारसंहिता संपल्यानंतर सगळे सोयऱ्यांचा विषय अधिसूचना काढून मार्गी लावू, अशोक चव्हाणांचे सूचक वक्तव्य. अशोक चव्हाणांनी पस्तीस वर्षात विविध पदं उपभोगली, Congress हतबल असल्याचं पस्तीस वर्षात कळलं नाही का, पृथ्वीराज चव्हाणांचा अशोक चव्हाणांना सवाल. ज्यांना अबक येत नव्हतं त्यांना शिवसेनेने शिकवलं, वैशाली दरेकरांची shrikant शिंदेची नक्कल करत टीका. धुळ्यात शोभा बच्चाव यांना उमेदवारी दिल्याने Congress मध्ये नाराजी. सुनेत्रा पवार आज राजगडच्या दौऱ्यावर. मुंबईसह कोकण किनारपट्टीवर उन्हाचा पारा वाढला. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा A B nine T V Marathi. नजर प्रत्येक घडामोडींवर.